नमस्कार, Digital Marathi Info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्य शासन आणि केंद्र शासन वेगवेगळ्या योजना राबवत असतात आणि आता योजना म्हटल्यावर तुम्ही PM किसान योजनेचा विचार करत असाल, पण तेवढीच योजना अस्तित्वात नाहीये. शेतीसोबत शेतकऱ्यांनी जोडधंदा करावा यासाठी सरकार शेतीपूरक व्यवसायासाठी अनुदान योजना राबवत असते. जसे की Gaay Gotha Anudan योजना, शेळीपालन योजना, मत्स्यपालन, कुक्कुटपालन अशा योजना. पण बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ कसा घ्यावा, किती अनुदान मिळते, आपल्याला किती पैसे गुंतवावे लागतात, कोणती कागदपत्रे लागतात, कोणत्या बँकेत किंवा कार्यालयात या प्रकरणी फाईल जमा करायची असते याची माहिती नसते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. तर संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गेल्या वर्षी सरकारने Gaay Gotha Anudan योजनेत काही सुधारणा केल्या आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी शिवाय व्यवस्थित गाय पालन आणि गोठा स्वच्छ ठेवण्यासाठी सरकारकडून आर्थिक मदत केली जाते. यात शेतकऱ्यांना गोठा बांधण्यासाठी लागणाऱ्या खर्चाचा काही भाग अनुदान म्हणून मिळतो. त्यामुळे चांगला गोठा बांधून त्यात जनावरे सांभाळणे शेतकऱ्यांसाठी सोयीचे होते. आता आपण त्या योजनेचे स्वरूप कसे आहे आणि त्यात किती जनावरांसाठी किती अनुदान मिळते ते जाणून घेऊया. जर तुमच्याकडे 3 जनावरे असतील तर पशुशेड बांधण्यासाठी सरकारकडून 75 ते 80 हजार रुपये अनुदान मिळते. जर एखाद्या पशुपालकाकडे जनावरांची संख्या 3 पेक्षा जास्त असेल तर या योजनेच्या माध्यमातून शेड उभारणीसाठी सरकारकडून 1,16,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. गाई आणि म्हशींसाठी यामध्ये अधिक अनुदान आहे. जेव्हा तुमच्याकडे गाई किंवा म्हशींची संख्या जास्त असते तेव्हा सरकारकडून 1,60,000 रुपये अनुदान दिले जाते. पण या अनुदानासाठी अर्ज कोठे करायचा? तर Gaay Gotha Anudan योजनेसाठी अर्ज संबंधित जिल्हा कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा कृषी संचालनालय कार्यालयात करता येतो. अर्जासोबत तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे जोडावी लागतात, जसे की जमिनीचा सातबारा, आधार कार्ड, बँक खात्याचे विवरणपत्र आणि जनावरांचे वैद्यकीय प्रमाणपत्र आणि अशीच महत्त्वाची कागदपत्रे जमा करावी लागतात. काही ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. त्याशिवाय हा अर्ज करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. सर्वात आधी तुम्हाला ग्रामपंचायत ठरावात नाव समाविष्ट करणे आवश्यक आहे. त्या ठरावामुळे अर्जदाराची ओळख पटते आणि अर्जाच्या वैधतेसाठी आवश्यक आधार मिळतो. त्यानंतर नमुन्यातील अर्ज डाउनलोड करून घ्यावा लागेल. तो अर्ज नमुना ऑनलाईन पोर्टलवर किंवा स्थानिक प्रशासनाच्या कार्यालयात उपलब्ध असतो. त्यानंतर गोठ्याचा संपूर्ण प्रस्ताव, सोप्या भाषेत गोठ्याच्या प्रकरणाची फाईल पंचायत समितीकडे जमा करण्यात येत असते. तो प्रस्ताव तुम्हाला तुमच्या पशुपालनाच्या गरजेनुसार तयार करावा लागतो. मग प्रस्ताव जमा केल्यानंतर अर्जाला मंजुरी मिळते. मंजुरी मिळाल्यानंतर अर्जदाराला पुढील प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सूचना दिल्या जातात. त्यानंतरची प्रक्रिया असते जिओ टॅगिंग. तुम्हाला गोठा बांधण्यासाठी जागेचे जिओ टॅगिंग करावे लागते. जिओ टॅगिंगमुळे गोठ्याची अचूक जागा निश्चित केली जाते आणि त्याचा नकाशावर उल्लेख होतो. जिओ टॅगिंग झाल्यानंतर वर्क ऑर्डर दिली जाते. वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर तुम्हाला गोठा बांधण्यास सुरुवात करता येते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने Gaay Gotha Anudan योजनेची माहिती आपण पाहिली. तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच तुम्हाला अजून कोणत्या योजनांची माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याबद्दल माहिती नक्की घेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.